क्रांतिकारी जय भीम. आज आपल्या स- अ, सोबत अमन सय्यद हे अ, आहेत, ज्यांनी की एयू स्मॉल बँक या बँकेकडून, फायनान्स बँकेकडून अ, कर्ज घेतलेलं आहे आणि अ, त्यांनी हिरो अ, कंपनीची स्प्लेंडर गाडी घेतलेली आहे. अ, असे हे अमन सय्यद यांना एयू बँकचे अ, जे वसुली करणारे किंवा अवैध वसूल अवैधच म्हणू आपण, वसुली करण्या करणाऱ्या लोकांकडून मानसिक त्रास होत आहे किंवा यांना वारंवार फोन करून धमकी दिली जात आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तसे त्यांच्याकडे रेकॉर्डिंग आहे. त्यांना आया बहिणीवर अर्वाच्य शिव्या दिल्या जात आहेत. अ, अ, तसेच तुला ओढून नेतो किंवा तुला अ, पाच नंबर चौकात ये, तिथं आल्या तुझे हातपाय तोडतो किंवा म्हणजे तुला जीवितास धोका देतो, अशा पर्यंत देखील त्यांनी ब- त्या एयू बँकेच्या वसुली कर्मचाऱ्यांनी त्यांना अर्वाच्य भाषेत बोललेलं आहे. म्हणजे प्रश्न असा निर्माण होतोय की अ, बँकेकडून कर्ज घेऊन आपला स्वाभिमान, सन्मान किंवा आपल्या आया बहिणीची इज्जत अ, त्यांनी खरेदी केलेली आहे का, असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. तर त्यांच्याकडून जाणून घेऊ किंवा अ, कशा पद्धतीने तुम्हाला त्रास दिला जातो.
न फोन लावते, शिव्या देते. तुमच्या हा एकच बँकेचा हप्ता उभारलेला आहे, ते बी होतं, ते कापून घेतलं नाही.
हा. हा हा
हा, अकाउंटमध्ये असताना ते कापून घेतलं नाही.
अकाउंटमध्ये
हा.
मी विचारलं तर तिने विचारलं तर ती म्हणते सही गलत आहे. पहिले दोन हप्ते कापून घेतले, तिसऱ्या हप्त्याला असं केले आणि पुन्हा शिव्या देते वरून आईया बहिणीवर सगळ्यावर देते.
हा
तू ये म्हणते चौकात ये, तुला दाखवतो बघतोय असं म्हणताय ती.
हा. हम्म. अशा पद्धतीने मग तुम्ही रेग्युलर तर भरलेले आहेत हप्ते, रेग्युलर भरले म्हणजे एकच हप्ता काय तर तुम्ही स- तुमच्या सांगण्यावर कळालं की एकच हप्ता पेंडिंग आहे आणि मग अ, त्यांना सांगितलं असेल की तुमची आर्थिक तंगी आहे किंवा भरणार आहे किंवा असं काही म्हणल्यानंतर काय?
हा हा रेग्युलर. मी म्हण त्याला म्हणलं होतं मार्च एंड आहे, एवढं मार्च एंड झालं संप भरतो म्हणलं होतं ती बी.
हम्म. हम्म.
तर एकच हप्ता पेंडिंग आहे. ती शिव्या द्यायला मारतो, धमकी द्यायला यायची.
हम्म.
हा हा.
अच्छा अच्छा. तर आपल्यासोबत त्यांचे बंधू आहेत, त्या, त्या त्यांच्या बंधूसोबत सुद्धा त्यांचे अ, बोलणं झालेलं आहे की अ, हप्ता भरतो किंवा थोडे दिवस द्या, अवधी द्या, परंतु त्यांना देखील आरवाच्या शब्दात बोललेलं आहे. तर त्यांच्याकडून जाणून घेऊ काय होतं.
माझं सर, मी त्यांना बोललो की माझ्यापाशी सय्यद निसार.
नाव सांगा तुमचं. हा.
मी बोललो की सर, मी माझ्यापाशी आर्थिक परिस्थिती थोडी खराब आहे, मी नेक्स्ट टाइम दहा तारखेला, येणाऱ्या दहा तारखेला मी तुमचा हप्ता क्लिअर करतो.
हा.
सर, माझी आई बहीण काढली, सर्वसामान्य माणसाला जगायचा अधिकार नाही का?
हम्म, हम्म.
का बरं असं बोलतोय? आणि ती जी आहे का इथून बोलत नाही, बँकेत जाऊन बोललो तर बँकेवाला म्हणतोय आमचा माणूस नाही. क्लिअर ह्या शब्दात म्हणतोय की आमचा माणूस नाही.
हम्म.
ही माणूस आहे कुणाचा?
हम्म.
मग मला मी ही विचारायचं सर तुम्हाला, ही माणूस आहे कुणाचा?
हा, हा. हा, हा.
बँकवाले म्हणते आमचा माणूस नाही. ही कोणतं डील हा मॅनेज हा ए एयू बँकेच्या मॅनेजर चर्चा केली, तिने म्हणते की हे माणूस आमचा नाही, ते ऑनलाईन माणसं आहे, ती बोलते तिथून.
म्हणजे मॅनेजरशी चर्चा केली का एयू बँकेच्या? हा.
काय बरं का आम्हाला इज्जत नाही का सर? आम्ही काय सर्वसामान्यांना जगायचं नाही असं काय ठरवलेलं आहे का यांनी? हे असं मी तुम्हाला क्लिअर सांगू शकतो सर. याने आता आम्ही जगायचं का नाही त्याला ही सुद्धा म्हणलं माझी आर्थिक परिस्थिती खराब आहे सर. याने मला चार महिन्यांतर त्रास देते, तरी पण मी विचार केला एखाद म्हणलं एखादा सर्किट माणूस असं असू शकते सर. पण भरपूर काही आता शिवीगाळ झालेली आहे सर. मला तर असं हे करायचं की जगायची इच्छाच राहिली नाही असं झालंय सर. मी डायरेक्ट त्या बँकेसमोर जाऊन पेट्रोल अंगावर टाकून किंवा त्या बँकेसमोर फाशी घ्यायची इच्छा आहे सर. माझी जगायची नॉर्मल बी इच्छा नाही. का बरं म्हणलं तर तुम्हाला माझ्यापाशी रेकॉर्ड आहे सर की यानं एवढं बोललेलं आहे की हद्दीच्या बाहेर एखाद्या सर्वसामान्य माणसाला का एवढं बोलायचा अधिकार नाही सर. एखादी बँक मी ही तर ही देखील गोष्ट मान्य केलो सर, माझा हप्ता ड्यू आहे तर मी तुम्हाला जी बी आहे व्याजासोबत किंवा तिचा आर्थिक दंड जी बी आहे ती त्या दंडासोबत भरतो म्हणलं सर. तरी पण त्यांना ऐकायला तयार नाही सर. डायरेक्ट आई बहीण काढताय आमची, का बरं सर असं?
तर अशा पद्धतीनं जे अमन सय्यद आणि निसार सय्यद हे एकत्र राहतात आणि यांच्या भावाला किंवा कुटुंबाला किंवा यांच्या आया बहिणीला फोन करून, अवेळी फोन करून कसा त्रास दिला जातो, म्हणजे यांना जगण्यास सुद्धा इच्छा राहिली नाही. तर या माध्यमातून असं सांगायचं की हे अवैध वसुली करणारे लोक किंवा माणसाला गरजा आहेत, पदोपदी गरजा आहे, त्या गरजेच्या माध्यमातून कर्ज घेतलं जातं, सगळं घेतलं जातंय, परंतु वसुलीच्या नावाखाली गुंड पाळलेले आहेत आणि अवैध वसुली करण्याचं रॅकेट चालू आहे आणि त्या अवैध वसुलीच्या रॅकेटमधून असं सर्वसामान्य माणसाच्या जीवाशी जीवाशी खेळण्याचं काम चालू आहे. तरी परंतु असं निराश व्हायचं नाही. भारतीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या कायद्यामध्ये प्रचंड ताकद आहे, त्या ताकदीचा वापर करायचा. तुम्ही असं निराश होऊ नका, हे आव्हान मी Fight For Rights News चॅनलच्या वतीने तुम्हाला करतो आणि या प्रशासनाला असं आव्हान करतो की या संबंधित प्रकरणाची सखोल चौकशी करून या यासारख्या अनेक जे बँका आहेत ज्या लुटमार करत आहेत, दहशतीचं वातावरण निर्माण करत आहेत आणि माणसाची जगण्याची उमेद हिरावून घेत आहेत, अशा बँकावर कारवाई करावी अशीच सर्वसामान्याची मागणी प्रशासनाने लक्षात घ्यावी. थांबतो. क्रांतिकारी जय भीम, जय भीम, क्रांतिकारी जय भीम.